एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आज आज मी आयुक्तांना, कलेक्टर, महानगरपालिका आणि काही आमचे शासनाचे काही अधिकारी त्यांना घेऊन इथं पाहणी केली. विशेषतः आपल्या महात्मा फुले वाडा आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक स्मारक इकडच्या बाजूला जवळपास अडीच एकर जागा आहे.
बाईट सुरू आहे.
तिथं ऑलरेडी महिलांना ट्रेनिंग वगैरेचं काम चाललेलं आहे, ऑडिटोरियम पण तिथं आहे. आणि इथला जो वाडा आहे, जो आपल्या मागं आहे, तो महात्मा फुले वाडा माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्या स्मारकाचं उद्घाटन त्या केलेलं होतं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बरेच बदल होत गेले आणि आता आमचं सगळ्यांचं हे मत आहे, त्याच्यामध्ये भुजबळ साहेब असतील, सरकार असेल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेच त्याच्यामध्ये आलो. आमचा सगळ्यांचा प्रयत्न हा आहे की हा भाग आणि तो भाग एकत्र करून एक चांगल्या पद्धतीनं, थोडंसं विस्तृत अशा पद्धतीनं दोन्ही स्मारक एकत्र करून जागतिक दर्जाचं असं हे स्मारक करायचं. परंतु त्याच्याकरता अनेक कुटुंबांना शिफ्ट करावं लागणार आहे. मागं प्रशासनाने काही कुटुंबांना शिफ्ट केलं, त्यांना व्यवस्थितपणे त्यांची पर्यायी व्यवस्था केली. आत्ता पाहणी करत असताना काही नागरिक भेटले आणि ते म्हणले की आम्ही जायला तयार आहोत, फक्त आमचं आम्हाला वाऱ्यावर सोडू नका, आमची पर्यायी व्यवस्था करा आणि जवळपासच्या एरियातच करा. इथं काही अशा अडचणी आहेत की मालक वेगळा आहे आणि त्याचे खोले आहेत किंवा त्याचे घर आहे, भाड्याने दुसरे लोक राहतात. तुम्हाला माहिती आहे की पहिल्यापासून असे भाडे करून ठेवण्याची पद्धत आपल्यामध्ये आहेच. त्याच्यामुळं आम्हाला मालकाला पण समाधानी करावं लागेल, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा करू आणि जो भाडेकरू राहतोय त्या भाडेकरूची पण पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी करावी लागणार आहे. अशा प्रकारे हा दोन्ही भाग जोडण्याचा शासनाचा मनोदय आहे आणि त्याच्याकरता इथं कुणाचा विरोध तरी दिसला नाही, कारण फिरत असताना साधारण लोकांना कळलेले की असं होणार. हे होत असताना मी आयुक्तांनाही विचारलं की बाबा आजूबाजूच्या लोकांचं जर मध संपूर्ण आपण एकत्र केलं तर पावणे चार एकर जागा जवळपास होईल, अडीच एकर ती आणि इथं नवीन घेणार त्रेपन्न गुंठे का काहीतरी नवीन घ्यावी लागते आणि जुनं असणारा भाग, असं पावणे चार एकर जागा जवळपास पुण्याच्या हार्ट ऑफ the सिटीमध्ये हे स्मारक त्या ठिकाणी होणार आहे. आता हे होत असताना आम्हाला सरकारचा प्रयत्न, महानगरपालिकेचा प्रयत्न हाच राहील की त्याच्यामध्ये कुणाला त्रास होता कामा नये. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे रस्ते आहेत, त्यांनाही पर्यायी रस्ता हा द्यावा लागेल. उद्या कुणाला असं वाटतं कामा नये की हे स्मारक जोडलं गेल्यामुळं आम्हाला फार लांबनं हेलपाटा मारावा लागतो, कारण प्रत्येकजण आपला स्वतःचाही विचार करतो. तर ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून मार्ग काढायची मानसिकता महानगरपालिकेने केलेली आहे, त्यांच्या सगळ्या अधिकारी वर्गाने केलेली आहे. आणि मी पण आता समजून घेतलं, आता सर्किट हाऊसला गेल्यानंतर मला ते प्रेझेंटेशन पण देतील, ते प्रेझेंटेशन पण आम्ही बघू आणि त्याच्यातून अतिशय चांगलं म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं स्मारक महानगरपालिका आणि राज्य सरकार मिळून त्या बाबतीमध्ये करेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.